नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्रो, आपल्या देशामध्ये राष्ट्रीय समृद्धी महामार्ग, नॅशनल हायवे हायवे म्हणजेच समृद्धी महामार्ग, यावर ब्रेक का लागत नाही? याचे कारण गतिरोधक नाही, ब्रेकर नाही, त्यामुळेच अपघात वाढत आहे. दिवसांदिवस अवघा अपघात वाढत चालले आहे. आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी हा तळागाळातले कार्यकर्ता होते सुरुवातीला भारतीय जनता पार्टीचे. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा चड्डीवर प्रचार केला, चड्डीवर प्रचार प्रचार केला. हाफ पॅन्टवर, त्यावेळेस हाफ पॅन्टच होते. म्हणण्याचा अर्थ निष्ठावंत कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे नितीनजी गडकरी नागपूरचे. त्याच नागपूरमध्ये भाई एबी बर्धन घडलेत, कॉम्रेड भाई एबी बर्धन त्याच नागपूरमध्ये घडलेत. त्याच नागपूरमध्ये रतिनाथ मित्र मिश्रा, कॉम्रेड रतिनाथ मिश्रा कामगार नेते. त्याच नागपूरमध्ये मनोहर देशकर, कॉम्रेड मनोहर देशकर त्याच नागपूरमध्ये घडलेत. त्याच नागपूरमध्ये आयटकचे नेते मोहन शर्मा, मोहन शर्मा आज रोजी आहेत नागपूरमध्ये. सांगायचं तात्पर्य, नागपूर म्हणजे आमच्या विदर्भातली राजधानी आहे आणि त्या राजधानीचे नागपूरचे केंद्रीय रस्ता वाहतूक सडक मंत्री, रस्ता वाहतूक मंत्री नितीन नितीनजी गडकरी साहेब आहेत आणि त्यांच्या नॅशनल हायवे समृद्धी महामार्गावर ब्रेक लागत नाही. ब्रेक लागत नसल्यामुळे अपघात घडत आहे. पहिले समजा गाडीमध्ये दहा लोक असले, समजा गाडीमध्ये वाहनामध्ये दहा लोक बसलेले आहे पॅसेंजर, आणि समजा अपघात झाला सुरू त्यावेळेस समृद्धी महामार्गाच्या आधी, तर त्याच्यामध्ये सात जखमी व्हायचे, तीन घायल व्हायचे. आता परिस्थिती उलटी झालेली आहे. समजा अपघात झाला रे झाला की सात पैकी चार जागीच ठार, चार जखमी आणि तीन घायल, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कशामुळे झालेली आहे? मला नितीनजी गडकरी साहेबाला विनंती करायची आहे घराणेशाही न्यूज चॅनलच्या वतीने की आपल्या समृद्धी महामार्गावर, हायवे नॅशनल समृद्धी महामार्गावर ब्रेकर नाही ना हो. प्रत्येक ठिकाणी ब्रेकर पाहिजे. प्रत्येक ठिकाणी म्हणल्यापेक्षा जिथे गाव खेडा आहे, जिथे शहर लागत आहे, ज्या ठिकाणी विद्यालय कॉलेज येते बाजूला, ज्या ठिकाणी टोल नाके आहे तुम्ही केलेले, त्या ठिकाणी ब्रेकर पाहिजे हो बापा. ब्रेकर नसले ना, आता या गाड्यावाल्याला जर म्हणलं गाड्या हळू चालवा तर म्हणते नितीनजी गडकरी साहेबांनी एवढे मोठे मोठे रोड बनवले, गाड्या आरामात चालवायला बनवले का म्हणते. उलटे बोलतात ते आमच्या पत्रकार बांधवांना. सांगायचं तात्पर्य म्हणून सांगायचं आहे नितीनजी गडकरी साहेबाला, आमच्या शेजारच्या तुम्ही विदर्भातले म्हणल्यावर, आणि याच्यावर लक्ष द्या. प्रत्येक ठिकाणी रोड ब्रेकर ब्रेकर झाला पाहिजे, गतिरोधक. आणि आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ आर्णी, आर्णी ते दिग्रस मार्गावर टोल नाक्यापाशी ब्रेकर पाहिजे. हेच दिग्रस ते आर्णी मार्गावर सावंग्यासमोर टाकळीच्या आणि सावंग्याच्या मधामध्ये टोल नाका आहे. किती भयानक ऍक्सिडेंट झाला मागे पोलीसच्या गाडीने. चंद्रपूरचे पोलीस या ठिकाणी आले होते कार्यक्रमाने कार्यक्रमाला दिग्रसमध्ये वैभव नगरात. वापस जाताना त्या गाडीने जागीच माणूस मार मारून टाकला, जागीच मला ठाकीच चाल. मांडी कुणीकडे त्याचा तोंड कुणीकडे त्याचं मुंडकं कुणीकडे. कामगार माणूस. सांगायचं तात्पर्य, ब्रेकर जर असता तर तो माणूस मेला असता का? माहूरून एक मोतीनगरातला ऑटो येत होता त्याच ठिकाणी, तिथून समजा काही दिवसानंतरच ऑटोचा मोठा अपघात झाला. त्यात लेडीज बसून होत्या, जखमी झाल्यात. समोरचे ते गाडीवाले ते जास्त जखमी झाले, त्याला यवतमाळ पाठवण्यात आलं. ऑटोतले किरकोळ त्याला यवतमाळ पाठवण्यात आलं. सांगायचं तात्पर्य, तिथं जर ब्रेकर असता तर ते अपघात झाला असता का? नाही झाला असता. त्यापुढे घ्या, दिग्रसचे मोतीनगर ते स्मशानभूमीपाशी, बायपास पुलापासून ते स्मशानभूमीपाशी मोतीनगरातून ज्या टू व्हीलर गाड्या येतात तिथे चौफुली आहे. स्मशानभूमीच्या ठिकाणी चौफुल आहे. ते आता ते व्हेटरनिया दवाखाना बांधण्यात चालू आहे, ते ढोरांचा गुरांचा दवाखान्याचं बांधकाम चालू आहे. त्याच्या थोडंसं समोर मसनवटीच्या कंपाऊंडला लागून चौफुली आहे. त्या ठिकाणी रोड ब्रेकर पाहिजे की नाही? किती मोठे अपघात झाले, किती वेळ झाले तिथे, जागीच गेले मोतीनगरातले पोट्टे आमचे दोन. सांगायचे तात्पर्य तरुण म्हणून. आणि समोर आले तर पेट्रोल पंपामध्ये ब्रेकर पाहिजे, तेव्हा सरकारी दवाखान्यापाशी गतिरोधक पाहिजे. आणि पोलीस स्टेशनच्या अगदी लागून बंगले आउटमध्ये जाणारी चौफुली, इथून ताजनगरातून रस्ता आहे, ते ताजनगरातून इकडे बंगले आउटमध्ये जाते माहेश्वरी विद्यानिकेतनकडे. आणि इकडून असा मोठा रोड आर्णीचा रोड येते इकडे आपल्या आर्णी मार्गे शिवाजी चौकातून पोलीस स्टेशन समोरून. त्या ठिकाणी किती वेळ अपघात होतात, किती वेळ ऍक्सिडेंट होतात. पोलीस स्टेशन अगदी लागून आहे. बांधका बांधकाम विभाग म्हणते आमच्याकडे ते रोड येत नाही, नगर परिषदकडे येते. नगर परिषदकडे म्हणते ते बांधकाम विभागाकडे आहे. अहो हे जुना पूल आहे, आर्णी जवळ जुना पूल आहे धावंडा नदीवर, त्याला कटडे बांधा ना कटडे, ते पोरगा मेला ना पडून काल परवा.
ते पुलावून पडून मेला का इकडे पडून मेला का वाहत आला, जनावर पडते, त्याला कटडे बांधा. कटडे कोणाची जबाबदारी आहे? ते बांधकाम विभागाची असो या नगरपालिकेची असो, करा ना, लक्ष द्या ना त्याच्याकडे. अपघात टाळा, गतिरोध करा, गतिरोध बांधा, गतिरोध ब्रेक, रोड ब्रेकर करा आणि अपघात टाळा. रोड ब्रेकर करा, अपघात टाळा. जरा समजून घ्या शासन प्रशासनाने. आणि नितीनजी गडकरी साहेबांना विनंती आहे, रस्ता मंत्री असल्यामुळे तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या, संबंधिताला आदेश द्या. संबंधिताला प्रत्येक गावाच्या ठिकाणी रोड ब्रेकर पा झाला पाहिजे आणि प्रत्येक टोल नाक्याजवळ ब्रेकर झाला पाहिजे, गतिरोधक झालं पाहिजे. महत्वाची सूचना द्यायची आहे गडकरी साहेबांना, केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेबांना, रोडमध्ये तरी कमिशन नाही खाल्लं पाहिजे हो ठेकेदार लोकांनी, राजकीय लोकांनी ठेकेदाराला मागितलं नाही पाहिजे. उदाहरण घ्या, आमचा दिग्रस ते दारव्हा रोड पाच सहा वर्ष झाले ते रोडचं काम चालू आहे, आणखीन पूर्ण झालं नाही. पूर्वीच्या खासदार भावनाताई होत्यात आणि आमच्या इथे स्थानिक राजकीय लोक कमिशन मागेत, ते म्हणे द्यायचं नाही, याच्या लाताडीमुळे आमचा रोड झाला पाच वर्ष झाला नाही. मग सांगायचं तात्पर्य, रोडमध्ये तरी कमिशन नका खाऊ हो बापा. राजकीय लोकांना इंटिमेशन द्या संबंधिताला, अशी विनंती आहे घराणेशाही न्यूज चॅनलचे. नितीनजी गडकरी साहेब, हे एवढं काम करा तुम्ही, कळकळीची विनंती आहे. रोड ब्रेकर करा, गतिरोधक निर्माण करा, अपघात टाळा. गतिरोधक करा, अपघात टाळा. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.